नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. पुनर्विकास प्रकल्पाच्या धंद्यात आपलं निवासी संकुल बिल्डरच्या पदरात टाकण्यासाठी सोसायटीचे चेअरमॅन व सेक्रेटरी काय भूमिका घेतात? ज्या बिल्डरकडून चेअरमॅन व सेक्रेटरीना विशेष मोबदला मिळण्याची आश्वासनं मिळालेली आहेत, ते चेअरमॅन व सेक्रेटरी सदनिकाधारकांचा विरोध मोडण्यासाठी आपल्या अधिकार पदाचा कसा गैरवापर करतात, त्यात सदनिका धारकांचा छळ नेमका कसा होतोय, या आणि अशा गंभीर बाबींचा तपशील आता आपण प्रत्यक्ष पाहू.
आता खेळ इथून सुरू झाला की अचानक त्यांनी 21 जुलैला मीटिंग ठेवली. 21 जुलैला ही मीटिंग ठेवली की कुणाल शहा हा तुमचा बिल्डर आहे, महावीर इन्फिनिटी ही कंपनी त्याची आहे आणि हा तुम्हाला बिल्डिंग बांधून देणार आहे. आता त्यामध्ये ऑफर लेटर काय, तर कुणाल शहा तुम्हाला 10% एक्स्ट्रा देणार आहे, 10%. आणि त्या 10%मध्ये सुद्धा कुणाल शहा सांगतोय की रेरा नियमाप्रमाणे प्लस मायनस होऊ शकतं आणि जे आम्हाला 100% माहिती आहे ते मायनसच होणार आणि 6 ते 7% फक्त एक्स्ट्रा मिळणार. आता 6 ते 7 टक्क्यासाठी रिडेव्हलपमेंटला जाण्याची खरंच गरज आहे का? आणि मुळात जर तुमच्या बिल्डिंगला 5 ते 7 वर्ष धोका नाही तर घाई का करतात? अजून जर वर्ष 2 वर्ष थांबलात की तर त्याच्यामध्ये FSI तुम्हाला अधिक मिळू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आता रेरा नियमाप्रमाणे ज्या पुढे अजून काही गोष्टी चांगल्या घडू शकतात किंवा चांगले डेव्हलपर्स येऊ शकतात, तर ते सर्व त्यांना म्हणजे ही पूर्ण प्रोसेस, कुठलीही प्रोसेस त्यांनी केली नाही, डायव्हर्ट केल्या या सगळ्या गोष्टी. आणि 21 जुलैला कुणाल शहा याची एक इंट्रोडक्शन मीटिंग ठेवली पूर्ण सदस्यांसमोर. आता ही मीटिंग ते राजेश पाटील हॉल जो आहे तिकडे ठेवण्यात आली होती वसईमध्ये आणि सर्व मेंबर्स वगैरे त्या मीटिंगला आले होते. आता झालं असं होतं, त्यामध्ये कुणाल शहा आला होता, उमा पाटील जो तिकडे माजी नगरसेवक होता. आता नियमाप्रमाणे जी गव्हर्नमेंटने गाईडलाईन दिली आहे की कुठल्याही पॉलिटिशियन लोक किंवा जो सोसायटीशी संबंधित नाही अशा व्यक्तीने त्या मीटिंगला हजर नसावं, पण तरीही त्या मीटिंगमध्ये उमा पाटीलसारखी लोकं येऊन स्टेजवर बसली होती. आमच्याकडे त्याचं पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आता इकडे सेक्रेटरी चेअरमॅनने सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली की बाबा आम्ही मागील 6 महिन्यापासून काम करत आहोत, आम्ही अशी अशी कामं केली, आम्ही पेपर नोटीस काढली, आम्ही टेंडर्स मागवले, आम्ही PMC tenders मागवले, तर ह्या टेंडर्समधून आम्हाला कुणाल शहा हा जो डेव्हलपर आहे तो खूपच छान वाटला, त्याच्यासारखी ऑफर आम्ही कुठे बघितलीच नाही असं वाटलं, म्हणून आम्ही सिलेक्ट केला आणि सगळ्यात बेस्ट ही बेस्ट ऑफर आहे तुमच्यासाठी कुणाल शहाची. हे सगळ्या मेंबर्सना पटवून देण्यात आलं. तिथे आम्ही ऑब्व्हियसली तिथे विरोध करण्यासाठी काही प्रश्नही विचारले की बाबा, आणि जेन्युइन प्रश्न विचारले की बाबा हे सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही 79Aच्या नियमाप्रमाणे करत आहात का किंवा तुम्ही रेराचे रूल्स फॉलो करत आहात का? तर त्याच्याकडे त्यांचं उत्तर हेच होतं. अगदी मी एक साधा प्रश्न त्या व्ही विश्वनाथनला विचारला होता त्या मीटिंगमध्ये की तुम्ही जे आता हे सगळं सर्व काही करतायत ते रेरा नियमाप्रमाणे तुम्ही बँक गॅरंटी देऊ शकता का? तर त्यांनी मला असं सांगितलं की रेराचे नियम भाईंदरच्या पुढे लागत नाहीत. आता महाराष्ट्रामध्ये जे आहेत नियम ते भाईंदरच्या पुढे लागत नाही असं म्हणजे हा कुठला नाही तो मला कळलंच नाही ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की असं आहे तसं आहे, आम्ही हरिओम डेव्हलपर्स नावाची एक टेंडर आलं होतं, प्रचिती होम्स नावाचं एक टेंडर आलं होतं, कुणाल शहाचं एक टेंडर आलं होतं आणि आम्ही अशी अशी नोटीस दिली होती, हे केलं. ती मीटिंग झाली 21 जुलैची. त्याच्या एकाच आठवड्यात त्यांनी उपनिबंधक ह्यांचं जे सब रजिस्ट्रारचं जे वसईचं ऑफिस आहे त्यांची जी व्हिडिओची लाईव्ह रेकॉर्डिंगवाली मीटिंग असते त्या मीटिंगसाठी आता आम्हाला बोलवण्यात आलं 28 जुलैसाठी. आता फक्त 7 दिवसाच्या आतमध्ये 21 जुलैला इंट्रोडक्शन मीटिंग होते, 28 जुलैला उपनिबंधकांची लाईव्ह मीटिंग होते. आता ह्या 7 दिवसाच्या पिरियडमध्ये आम्ही लेखी अर्ज दिले सोसायटी चेअरमॅन, सेक्रेटरीना आणि उपनिबंधक अमर शिंदेंना. त्यांना आम्ही ह्या प्रकरणाची पूर्ण कल्पना दिली की सर, ह्या गोष्टी ज्या घडल्या आहेत त्या पूर्ण नियमांचं उल्लंघन करून घडलेल्या आहेत. कारण जी आयडियल प्रोसेस गव्हर्नमेंटने जी 2019ची गाईडलाईन दिली आहे रिडेव्हलपमेंटच्या संदर्भात ती काहीही फॉलो न करता, आम्हाला विश्वासात न घेता यांनी एक हा बिल्डर आणून आमच्या डोक्यावर बसवला आहे. हे सगळं आम्ही त्यांना रायटिंगमध्ये मागून आणि सोसायटीकडे आम्ही काही पेपर्सची मागणी केली होती. कारण जसं अचानक ह्या बिल्डर आल्यामुळे आणि त्यांनी त्या 21 जुलैच्या मीटिंगमध्ये ज्या आम्हाला गोष्टी सांगितल्या की आम्ही अशी कामं केली, आम्ही PMCचे टेंडर मागितले, मग PMCच्या टेंडर्समधून आम्ही BNS नावाची संस्था आहे त्याला आम्ही पास केलं, आम्ही एवढे टेंडर्स मागितले, नंतर हे केलं ते केलं, असं आम्हाला बऱ्याच गोष्टी सोसायटीने सांगितल्या होत्या. म्हणून आम्ही सर्व पेपर्स जे ही पूर्ण जी प्रक्रिया आहे त्यांची रिडेव्हलपमेंटची, जे ते म्हणत आहेत की आम्ही 21 मेला मीटिंग घेतली होती. सर्वप्रथम मीटिंग जी सर्व सभासदांची जी स्पेशल जनरल बॉडी मीटिंग जी घ्यावी लागते, सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा, ही आम्ही 21 मे 2024 रोजी घेतली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही आमची PMC higher केली होती. PMCचं आम्ही इंट्रोडक्शन दिलं, नंतर PMCने फिजिबिलिटी रिपोर्ट बनवला. त्यानंतर मग आम्ही सर्व ज्या लोकल प्रक्रिया आहेत नगरपालिकेच्या या त्या सगळ्या आम्ही पूर्ण केल्या. त्यानंतर आम्ही तुम्हाला 4 जुलैला कन्सेंट लेटर घेतलं, मग बिल्डर आम्ही त्यातून फायनल केलं. 30 जूनला आम्ही वसई विकास नावाच्या वृत्तपत्रामध्ये पेपर नोटीस दिली. या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला एक तोंडी सांगितल्या. आम्ही त्यांना सांगितलं की रीतसर जे काही तुमचं पत्रव्यवहार झाला आहे, जी काही तुमच्याकडे कागदपत्र आहेत ती आम्हाला देण्यात यावीत या प्रक्रियेसंबंधात.
पण सोसायटीचे जे चेअरमॅन सेक्रेटरी आहेत त्यांनी ते मनावर घेतलं नाही. त्यांनी अक्षरशः ह्या भाषेत आम्हाला सांगितलं, हम लोग आपको पेपर नहीं देंगे, आपको जो करना है कर लो. ठीक आहे, मग तोच पत्रव्यवहारासंदर्भात तेच पेपर्स आम्हाला मिळण्यासाठी आम्ही उपनिबंधकांकडे सुद्धा अर्ज दिला होता, कारण ही जी काही प्रक्रिया ते बोलतात ती प्रक्रिया त्यांच्याकडे सर्व पेपर जमा करणं बंधनकारक आहे, म्हणून आम्ही त्यांच्याकडे ती मागणी केली होती. आता उपनिबंधकांनी सुद्धा खूप जो आहे वेळ घेतला त्या गोष्टीसाठी आणि आम्ही एक कंप्लेंट तिथे टाकली होती, कारण 28 जुलैची जी त्यांनी रेकॉर्डिंगची मीटिंग ठेवली ती ठेवण्यात येऊ नये, म्हणजे 79A प्रक्रियेची मीटिंग ठेवण्यात येऊ नये यासाठी आम्ही तिथे अर्ज दिला होता उपनिबंधकांना. पण त्यांनी ती मीटिंग ठेवली आणि त्यांचे एक संजय ठाकरे म्हणून प्रतिनिधी आहेत ते तिथे आले होते. व्हिडिओ रेकॉर्डिंग मीटिंग झाली 28 जुलैला. त्या मीटिंगमध्ये आम्ही काही सभासदांनी विरोध दर्शवला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही विरोध करतायत, तुम्ही खाली बसा, येऊन आम्हाला ऑफिसमध्ये भेटा, हे संजय ठाकरे यांचं स्टेटमेंट. मग ती मीटिंग झाली आणि त्यांचं म्हणणं असं होतं की बहुमत मिळालं आहे कुणाल शहाला, कुणाल शहा तुमच्यासाठी फायनल झाला. नंतर आम्ही मग उपनिबंधकांकडे जे आहे अर्ज केला होता, त्याची सुनवाई त्यांनी ठेवली 6 ऑगस्टच्या रोजी. आता 6 ऑगस्टला मी काही कारणाने बाहेर होतो, पण जे बाकीचे मेंबर्स होते ते अवेलेबल होते. आता आम्ही त्यांना एक लेखी अर्ज असा दिला होता अमर शिंदेंना की आम्ही ज्या पेपर्सची मागणी केली आहे तुमच्याकडे ह्या पूर्ण प्रक्रियेसंदर्भात, ते पेपर्स आम्हाला सोसायटीकडून आणि तुमच्याकडून अद्याप प्राप्त झालेले नाही आहेत, तर तुम्ही कृपा करून ही जी सुनवाईची जी तुम्ही तारीख ठेवली आहे 6 ऑगस्टची, ती तुम्ही थोडे दिवस पुढे ढकला, आम्हाला ते पेपर्स येऊ द्या, मग आम्ही आमचं म्हणणं मांडू. पण त्यांनी ते एक जरुरी समजलं नाही त्यांनी, आणि त्यांनी 6 ऑगस्टलाच बिल्डर आणि सोसायटीच्या बाजूने निकाल दिला की सर्व प्रक्रिया ही कायदेशीर झालेली आहे, सोसायटीने सर्व कागदपत्रे आमच्याकडे जमा केलेली आहेत व त्या कागदपत्रांच्या आधारे आम्ही ही 79A प्रक्रियेला हिरवा कंदील देत आहोत. आणि त्यांनी 79A प्रक्रिया ओके केली.
चेअरमॅन आणि सेक्रेटरी यांची निवासी संकुलातील सदनिका धारकांचं हित संरक्षित करण्याची जबाबदारी असताना ते बिल्डरसाठी कसे दलाल बनलेत याचा तपशील आता उघड झालेला आहे. सोसायटीच्या चेअरमॅन आणि सेक्रेटरी यांच्या 10 पावले पुढे महानगरपालिका आणि निबंधक कार्यालयाचे अधिकारी बिल्डरसाठी कायदा मोडून काम करत आहेत. याबाबतचा तपशील उद्या सकाळी 8 वाजता प्रसिद्ध होणारा व्हिडिओत आपण पाहू शकाल. तो व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.